काही काही स्पेशल सिक्वेन्सेसना आवर्जून हार्दिक शो बघतो आणि I think असा शो परत होणार नाही हे त्याचं स्टेटमेंट मला अजून कायम आठवतं, कारण खूप वर्षांनी पुन्हा एकदा अशी कौटुंबिक आणि मल्टी स्टारर असणारी अशी ही मालिका पुन्हा झी मराठी घेऊन आलं आहे. तर मला असं वाटतं, मी माझ्या लहानपणी जशा मालिका बघत होते तशी मालिका करायची संधी आज मला झी मराठीमुळे मिळाली, तर त्याबद्दल मला खूप छान वाटतं.
म्हणजे अक्षया म्हणाली तसंच सेम, माझ्या आयुष्यात अक्षय पण आहे, अक्षया पण आहे.
दोन मेन गोष्टी आहेत या.
<laughs> हो, आणि ज्या मला कधीच विसरायच्या नाही आहेत. ही ताकीद मला दोन्ही ठिकाणाहून मिळत असते. तर अक्षय जसा वेळ मिळेल तसं लक्ष्मी निवास तर झी मराठीला फॉलो करतो, त्याच्यामुळे झी मराठी सतत आमच्या सिरियलचे शॉर्ट्स टाकत असतं. तर त्या म्हणजे मला आठवतं की त्याचंही हे म्हणणं होतं की तू अजूनपर्यंत जे काही काम केलंयस आणि आत्ता तू जे काम करतेस ना, कम्प्लिटली काहीतरी वेगळं वाटतंय हे. आणि अजूनपर्यंत इतकी स्टारकास्ट असणारा कुठलाच शो नव्हता जो हा शो आहे. आणि ज्या पद्धतीने तुम्ही ही मालिका बांधताय किंवा ज्या पद्धतीने या मालिकेचा विचार करून ही मालिका बांधली गेली आहे, हा विचार अजूनपर्यंत कोणी केला नाही आहे. सो हे व्हिज्युअलाइज करताना किंवा हे स्क्रीनवर बघताना खूप छान वाटतं, कारण प्रत्येक ॲक्टर म्हणणार नाही मी, प्रत्येक जे रिलेशन दाखवलं आहे ना सिरियलमध्ये ते प्रत्येकाशी कोरिलेटेड आहे. कोणाचा ना कोणाचा कसा ना कसा काहीतरी संबंध आहे. हा प्रयोग अजूनपर्यंत कोणी केला नाही आहे. सो त्याचं नेहमी मला हेच सांगणं असतं की खूप काहीतरी मोठ्या गोष्टीचा भाग झाली आहेस तू. आणि डेफिनेटली दिव्या, मी तुला हे खूप शुअरिटीने सांगतो की ही सिरियल तुला लाईफमध्ये काहीतरी देऊन जाणार आहे. हे स्टेटमेंट अक्षयचं असतं. सो टचवूड, हे फक्त माझ्या बाबतीत नाही तर आम्ही लक्ष्मी निवासमध्ये जितके कलाकार आहोत हे प्रत्येकाच्या बाबतीत व्हावं. प्रत्येकाला कुठे ना कुठेतरी आफ्टर this show, आता मी शो संपायची वार्ता नाही करत कारण मी जस्ट थोड्या वेळापूर्वी बोलले 2000 आणि त्याच्यापुढे अजून बघू, पण तरीही प्रत्येकाला हा शो काहीतरी देऊन जाणार आहे हे मलाही वाटतं, हे अक्षयालाही वाटतं आणि रादर हे आम्हा सगळ्यांनाच वाटतं.